माणुसकीची भिंत दोन हजार पंचवीस दिवस दुसरा. ही फक्त भिंत नाही, ही आहे भावना. माणुसकीची भिंत मुंबईतली आणि देशातली सर्वात मोठी चळवळ आपल्यासाठी घेऊन येत आहे पांघरून मायेचं. थंडीत थरथरणाऱ्यासाठी एक उबदार हात, एक मायाळू स्पर्श. आठ ऑक्टोंबर ते चौदा ऑक्टोंबरपर्यंत सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत उपक्रम सुरू आहे. थंडीत आता कोणाला थंडी वाजू देऊ नका, माणुसकीची ऊब पसरवा. अ, माणुसकीची भिंत पांघरून मायाचं या उपक्रमाबद्दल तुम्ही कसे जोडलात आणि ह्याच्याबद्दल तुमचे काय मत आहे दोन शब्दात?
माझं नाव रुपेश राणे, मी अग्निशमन दलामध्ये कार्यरत आहे. आमच्यासोबत असणारे एक महेश चव्हाण, जे आमच्यासोबत एकत्र आम्ही काम करतो, माझे मित्र आहेत, त्यांच्यामार्फत मला माहिती पडलं की हा माणुसकीचा भिंत असा हा खूप उपक्रम उपक्रम गेल्या आठ वर्षापासून इथे कार्यरत आहे आणि यावर्षी याचं नववं वर्ष आहे. ज्या टायमाला यांच्या उपक्रमामध्ये मला समजलं की अक्षरशः म्हणजे लाईव्ह डोनेशनचा कार्यक्रम आहे. म्हणजे बराच वेळा असं होतं की आपण डोनेशन करतो पण लोकांच्या मनामध्ये संदिग्धता असते की माझं डोनेशन हे प्रत्यक्ष लोकांपर्यंत, गरजवंतापर्यंत हे पोहोचतं की नाही, ही लोकांमध्ये शंका असते. परंतु हा जो जो आभार फाउंडेशनमार्फत जो माणुसकी भिंतचा भिंत हा जो उपक्रम करतात, याच्यामध्ये तुम्हाला जो डोनर जो आहे त्याला लाईव्हमध्ये दिसतं आहे की तुम्ही जे डोनेशन देताय ते प्रत्यक्षात गरजवंतापर्यंत पोहोचतं आहे. म्हणजे ती जी भावना जी आहे आणि हा जो फाउंडेशन आहे, म्हणजे त्याच्यामुळे कसं होतं की विश्वासार्हता विश्वासार्हता ह्या फाउंडेशनला मिळते. त्याच्यामुळे आठ वर्ष जर गेले वर्ष जर लोकं काम करत आहेत तर नक्कीच सल्यूट आहे यांना की असाच उपक्रम त्यांनी दरवर्षी गरजवंतांना त्यांनी करत राहावं. जसं यावर्षी त्यांचं एक आस्पेक्ट आहे की बऱ्याचशा वेळेला आपल्याकडे पावसामुळे ज्या ठिकाणी पूरस्थिती झाली होती, लोकांना बरेचसे त्यांची घरं वाहून गेली, लोकांची संसार उद्ध्वस्त झाले, तर त्यांच्याकरता यावर्षी त्यांचं ते एक चांगला उपक्रम आहे की त्यांना जी काही मदत जे आपल्यासारखे जे पब्लिक आपल्या ते त्यांच्या फाउंडेशनला देणार आहेत त्यांच्यामार्फत ही जी आपली मदत आहे ही नक्कीच त्यांच्यापर्यंत, जे गरजवंत आहेत, जे पूरग्रस्त आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार असं मला सार्थ अभिमान आहे. आणि मी या ज्या फाउंडेशनला खूप खूप मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी असा उपक्रम त्यांनी नेहमी चालू ठेवावा आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा या त्यांच्या आभार फाउंडेशनला मी देतो.
पांघरून मायेचा हा उपक्रम तुम्ही तरुण युगाला कसा स- पोचवणार ते सांगा.
तर बरेच लोक आहे असा की त्योहार आला की आपले जुने कपडे काढतात आणि नवीन शॉपिंग करतात, पण त्यांना हे माहीत नाही ते जुने कपडे पण दुसरा गरजमंतांना आवश्यक पडणार, हां गरजेचं आहे दुसऱ्यांना. ते लोक इकडे आणून दिलं तर ते गरजा लोकांचा त्यांना त्यांना
आपली छोटीशी मदत त्यांच्यासाठी खूप संधीदायक असेल.
संधी राहील तेवढंच. माणुसकी माणुसकीचा भिंतीला मी खूप खूप आभार मानतो. माझं नाव श्रीनिवास श्रीमल्ला.
अ, माणुसकीची भिंत पांघरून मायेचं या उपक्रमाबद्दल तुम्ही काय मत द्याल आणि या उपक्रमाशी कसे जोडले गेलात?
मागील काही वर्षापासून लोकरे साहेबांनी माणुसकीची भिंती भिंत याच्यावरती काम करत आहेत आणि त्यावेळीपासूनच आम्ही एक राजकीय थोडा भाग वेगळा ठेवून एक माणसासाठी आपलं एक माणुसकीचं जे नातं आहे ते कुठेतरी जे कर्तव्य आहे ते निभावण्यासाठी बरेच वर्षे ते प्रयत्न करत होते आणि आज ह्या ठिकाणी लोअर परेलच्या ह्या ठिकाणी त्यांनी आज एवढी मोठी माणुसकीची भिंत ह्या नावाने एक कार्यक्रम जो आज आयोजित केला आहे त्याला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. धावपळीच्या मुंबईच्या ह्या विश्वामध्ये आपण माणुसकी जपली पाहिजे. देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत जावे ह्या उक्तीप्रमाणे आज प्रत्येकजण आपापले वेळ काढून जर या संघटनेला किंवा या उपक्रमाला जोडत असेल तर ही एक चांगली बाब आहे. असे उपक्रम संस्थेच्या माध्यमातून माणुसकीसाठी, मानवासाठी करणं हेच माणसाचं कर्तव्य आहे आणि त्यामुळे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
माणुसकीची भिंत हा उपक्रमामध्ये तुम्ही कसे जोडले गेलात आणि ह्या उपक्रमाशी तुमचं काय मत आहे?
नमस्कार. सर्वात आधी मी मृण्मय सुपल आणि माणुसकी ह्या भिंती माणुसकीची भिंत ह्या उपक्रमाबद्दल मला खरं तर सुयश सकपाळ ह्याच्याकडून कळालं आणि ह्या उपक्रमाबद्दल मी जेव्हा ऐकलं तेव्हा मला इतकं छान वाटलं, कारण खरं तर लाईव्ह क्लोथ्स डोनेशन किंवा ब्लँकेट्स किंवा खेळणी जे काही डोनेशन आहे ते लाईव्ह होतं आहे आणि इथे मला लहान लहान मुलं दिसत आहेत, ते इतके आनंदात दिसत आहेत मला, कारण त्यांनासुद्धा छान कपडे घालायला मिळणार आहेत आणि आता दिवाळी येणार आहे, सो आपल्याला नवीन कपडे हवेच असतात, तसंच त्यांनासुद्धा काहीतरी ह्या डोनेशनमुळे मिळेल ह्याचा खूप आनंद होतो आहे.
अ, लोकप्रतिनिधी म्हणून स्त्रियांना ह्यात सहभागी होण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
मी स्त्रियांना असं म्हणेन की तुम्हाला जितकं जमेल तितकं या उपक्रमात सहभागी व्हा, कारण स्त्रियांना नेहमी दुसऱ्यांना पाठिंबा किंवा दुसऱ्यांना सपोर्ट करायला आवडतं. सो माणुसकीची भिंतला आपण सगळ्या स्त्रियांनी भरभरून साथ किंवा सपोर्ट देऊया. आपल्या घरात जे काही कपडे असतील जे आपण वापरत नसू किंवा अनवॉन्टेड क्लोथ्स असतील ते आपण इथे येऊन नक्की डोनेट करूयात असं मी आवाहन करेन त्यांना.
अतिशय छान आणि सुंदर असा उपक्रम आहे. Sunil Shinde welfare trust and Aadhaar foundation Manuskichi Bhint दोन हजार पंचवीस, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे ह्या घोषवाक्याप्रमाणे पांघरुण मायेचा हा खरोखर अत्यंत चांगला उपयोगी असा उपक्रम आहे. ही जी संस्था आहे ही दरवर्षी आपण माणुसकीची भिंत लावता, कार्यक्रम आयोजित करता आणि आमच्यासारखे जे दानशूर किंवा अनेक व्यक्ती असतात ते दानशूर देतात आणि ज्यांचा खरोखर गरजू लोकांना यांचा उपयोग होतो. हा अतिशय उप अतिशय चांगला असा उपक्रम आहे असं आम्ही मानतो.
माणुसकीची भिंत दिवस दुसरा. आज आपल्यासोबत टायगर ग्रुपचे करण वाघेले आणि इकडे उपस्थित आहे. माणुसकीची भिंत दोन हजार पंचवीस पांघरून मायाचं ह्या संकल्पने तुम्ही कसे जोडलात आणि तुमची प्रतिक्रिया काय आहे एक व्यक्ती म्हणून?
खरं म्हणजे तर मी जोडलं गेलो या मंडळा या मंडळींशी फार आधीच आणि गेल्या वर्षीसुद्धा मी या मंडळाला, या माणुसकीच्या भिंतीला भेट दिली होती आणि अतिशय चांगलं उत्कृष्ट कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, एक मदतीचा हात ही जी मंडळी राबवत आहेत त्यामध्ये सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे इथे लोअर परळ, परळ, लालबाग आणि इतर विभागांचा. त्यामुळे यावर्षीसुद्धा मी इथे भेट दिली आणि मी नेहमी पाहत असतो की ही मंडळी काय ना काय निस्वार्थपणे आणि केवळ सोशल वर्क जे आपण म्हणतो ते करत असतात. आमदार श्री सुशील सुनील कुमार सुनील सुनील शिंदे साहेब अँड वेलफेअर ट्रस्ट त्यांचं जे आहे आणि बाकी जी मंडळी आहेत आणि यावर्षी त्या लोकांनी पांघरून मायेचं हे पण सुद्धा त्यांनी केलं आहे. पूरग्रस्त विभाग जे आपण बघतो आहे की जे महाराष्ट्रभरात आपली परिस्थिती आहे सध्या, तर नुसतं माणुसकीची भिंत म्हणून इथे लोकल लोकां किंवा इतर लोकांसाठी हात मदतीचा हात न देता ते लोक बाहेरसुद्धा हे यंदा काहीतरी विशेष जे काय ते ब्लँकेट्स वगैरे, चादरी वगैरे पाठवण्याचा ते लोक इथे कार्यक्रम जे काय सामाजिक उपक्रम राबवत आहेत, अतिशय उत्तम आहे. आणि अशीच सेवा, अशी लोकल लोकांची सेवा, सगळ्यांची गरिबांची गरजूंची सेवा या लोकांनी करत राहावी हीच आमची सदिच्छा आहे. आमचा सपोर्ट आमच्याकडनं जे काय होत असेल ते आम्ही नेहमी करत राहू. आणि माझा सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी पण असा फुल ना फुलाचं पाखरं म्हणून एक मदतीचा हात हे सर्वांना इथे येऊन त्यांचं आपापलं एक जबाबदारी किंवा योगदान पार पाडावं आणि या मंडळांचा, या मंडळींचा आणि आमदार साहेबांचा, या सर्वांचा आणि इथल्या नागरिकांचा सर्वांचा मी मनपूर्वक आभारी आहे. आणि सर्वांनी अशीच लोकसेवा करत राहावी, ज्यांना म्हणतो आपण ना मानव सेवा, मानव धर्म है सबसे बड़ा श्रेष्ठ धर्म है, तो वो जो हम करते हैं हम लोग करते रहे, बस यही है. अँड सबको वेल विशेस आहे, सर्वांना शुभेच्छा आहे. तर आमदार श्री सुनील शिंदे साहेब अँड आभार फाउंडेशन आणि ज्यांनी हे सुरू केलं ते श्रीमान पुंडलिक लोकरे साहेब आणि टीम, या सर्वांचं मी मनपूर्वक आभारी आहे. असे चांगलं उपक्रम, लोकसेवा, जनसेवा ही करत राहावी अशी सदिच्छा, शुभेच्छा मी त्यांना देतो. आणि सर्व नागरिक, सर्व लोकांना मी हे एकच विनंती करतो की सर्वांनी येऊन इथे आपापल्या परीने फूल ना फुलाची पाकळी जे काय मदत करता येत असेल ती मदत करावी आणि लोकसेवा, जनसेवा याला प्रोत्साहन द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.